बाळगंगा प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या जमिनी अल्पदराने खरेदी करून हा प्रकल्प रेंगाळत ठेवण्यात सिडकोला सारसू आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणारा सिडको मोठा दलाल आहे. हेटवणे धरणाला पन्नास वर्ष झाले तरी शेतकऱ्यांना पाणी नाही हे लाज वाटण्यासारखं आहे. ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांच्याकडे मी जातो. सेज प्रकल्प असो, एम I D C प्रकल्पातील प्रश्न असो, मी बाधितांच्या पाठीशी ठामपणे राहतो. वाशी येथील उपोषण पाण्यासाठी होतं. येथील ग्रामस्थ वर्षभर पागोळी टाक्याचे पाणी पितात. मग हेटवणे शहापाडा पाणी पुरवठा योजनेचे पाणी अजूनपर्यंत का पोहोचले नाही? या योजनेचा अडतीस कोटी रुपयांचा झालेला खर्च कोणाच्या खिशात गेला याचा शोधही आपण घेऊ, असा इशारा शेकापचे आमदार जयंतभाई पाटील यांनी वाशी वडखळ हमरापूर शेतकऱ्यांच्या जाहीर सभेप्रसंगी उपस्थित ग्रामस्थांना दिला. या सभेसाठी उपस्थित मान्यवर मंडळींमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य Mahadev Divekar, R D C C bank vice chairman Suresh Sheth Khaire, Rajan Zhemse, Deepak Sheth Patil, उरणचे advocate Navale, शिवसेनेचे अनंत पाटील, शेकापचे आर के म्हात्रे सर, राष्ट्रवादीचे प्रसाद तथा बंड्याशेठ पाटील, काँग्रेस सरचिटणीस नंदा म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील आणि M I D C Balganga, S E Z, GAIL India प्रकल्प बाधित शेतकरी आणि खारेपाट संकल्प विकास संघटना कार्यकर्ते आणि शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
एम एम आर डी या शेत तालुक्यात हा संपूर्ण तालुका एम एम आर डी झाला आहे आणि सिडको पण झाला आहे. पहिले एम एम आर डी होती, आता सिडको आहे. कर्जत, खालापूर, अलिबाग आणि रोह्याचा अर्धा भाग आणि पेण हा संपूर्ण तालुका सिडकोग्रस्त आहे आणि एम एम आर डीत आहेतच. आणि त्यामुळे या ठिकाणचे प्रश्न आहेत, या ठिकाणची जी शेती आहे ती शेती या ठिकाणी शिल्लक राहिली पाहिजे. जे हक्काचं पाणी आमचं आहे ते शेतीसाठी केलं, शेतीसाठी वापरणार म्हणून बाळ हेटवण्याच्या शेतकऱ्यांनी ही जागा दिली. मोहन पाटलांनी पण स्वतःची दोनशे एकर जागा दिली. शेत मोहन पाटील ते खोत होते, त्यांच्या वडिलांनी बाबूराव खोतांनी ती जागा दिली आणि म्हणून ते पाणी आलं, कारण शेतकऱ्यांना पाणी मिळेल. हे पाणी कासूच्या टोकापर्यंत जाणार होतं, कोलेटीपर्यंत, आणि राहिलेलं पाणी अलिबाग तालुक्यात जाणार होतं. ते या पन्नास वर्षात ते गेलं नाही. पन्नास वर्ष झाली हेटवणं होऊन, आणि त्यामुळे या बाबतीमध्ये जी भूमिका सरकार करतंय ते चुकीचं आहे. पण ज्यांनी उपोषण केलं आणि हा प्रश्न उपस्थित केला त्यांना खरं अभिनंदन, त्यांना त्यांचे आभार मानण्यासाठी आणि धन्यवाद देण्यासाठी मी इथे आलो की त्याच्यामुळे हा प्रश्न पुन्हा जिवंत झाला आणि सरकारला कबूल करावं लागलं. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी पंडित फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं की मी हे काम दीड महिन्यामध्ये सुरू करतो, त्याचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे, असा आहे, त्याचा रेकॉर्ड आहे. पुन्हा अधिवेशन होणारच आहे, काय प्रॉब्लेम होणार नाही. त्याच्यामध्ये जे वातावरण आहे, प्रामुख्याने ही मीटिंग आजची आहे ती पंचेचाळीस गावातल्या शेतकऱ्यांची शेतची बैठक जी जमीन घेतली ती त्यांच्या नावावर करण्यासाठी शेतकरी सरकारने दिलेलं आश्वासन, त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आणि ती पूर्त करण्यासाठी सरकारवर पुन्हा दबाव आणण्यासाठी आम्ही ही मिटिंग घेतलेली आहे.
पंचेचाळीस गावाचा सेस आपण उतरवला, तो एकट्या पंचेचाळीस गावातल्या शेतकऱ्याने या जिल्ह्यातले एक लाख लोक जयंत पाटील आणि आम्ही मंडळीने तिथे आणले म्हणून उतरवला. बाळगंगाबरोबर आपल्याला सर्वांना त्यांना साथ द्यावी लागेल. त्यांची खरोखर वाईट परिस्थिती आहे की आज धरण कधी होणार आहे सांगत नाही. कोर्टात गेले, आता कोर्टात गेलेले परत आता जे अशुद्ध होते, ज्यांनी पैसे खाल्ले ते पुन्हा यांच्या सरकारमध्ये आलेत, म्हणजे तो परत घोटाळा आहे. आणि म्हणून आपण तुम्ही या ज्या पद्धतीने चर्चा करता ते माझ्याजवळ या प्रमुख लोक. माझं काय राजकारण, माझ्या मला मत नाही दिलं, धैर्यशीला दिलं तरी चालेल, माझं काय अट नाहीये. पण मी असं काम करीन की तुम्हाला मला मत द्यावंच द्यावंच लागेल. मी असं काम करीन की तुम्हाला दे मत द्यावंच लागेल, असं काय प्रश्न येत नाही. असं काय समाजावर याच्यावर बसत नाही. मला वाटतं की इथे काय येतो, माझ्या आजोबांनी इथेच बत्तीस ते सदोतीस साली इथेच संप केला. वाशी, भेंडखळ आणि चरी या इथे संप केला. आणि लोकांनी नऊ वर्ष आठ वर्ष चाळीस सालापर्यंत जमीन पिकवली नव्हती. आणि म्हणून त्या ठिकाणी मी हे स्थान महत्व आहे, या जागेचं स्थान महत्व आहे. वाशी म्हणजे एक प्रेरणास्थान आहे, शेतकऱ्यांच्या चळवळीचे एक प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून याच्या बाबतीत कुठेही आपली तडजोड नाहीये. आणि म्हणून उरणकरांची माफी मागून सांगतो, उपोषण कशासाठी होतं? जे हेटवण्याचं पाणी आपल्याला पाहिजे त्याच्यासाठी पाहिजे होतं, शेतीसाठी. शेतीसाठी जे पाणी पाहिजे त्याचे पाईप आले, पाईप नेले म्हणून तुम्ही सांगता. लोकप्रतिनिधी बोलायला लागले नेले पाणी पाईप, अरे काय बरोबर आहे, आम्ही लोकप्रतिनिधी आहे. मी हाऊसमध्ये बोललो, बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये आम्ही फिरलो, मी अगदी पाऊस पडत होता तरी तितके शेवटपर्यंत प्रत्येक बेड्यापर्यंत गेलो. लोक साठवलेलं पाणी आणि साठवण्याची कोण, जो पैसेवाला शेतकरी आहे तो विहीर बांधून पाणी साठवतो, गरीब शेतकरी काय करतोय? मी बघितलं, मला वाईट वाटलं, ते वर्षभर पाणी पितात, तेच पाणी वर्षभर पितात. मी हाऊसला देवेंद्र फडणवीसांना सांगितलं, मला तिथला आमदार आहे मुलाला ला, लाज वाटते म्हणून. मला आमदार माझे शेतकरी, माझे बांधव, माझे आगरी बांधव त्या ठिकाणी पाणी प्यायला वर्षभर ठेवलेलं पाणी त्या ठिकाणी पितात आणि आम्हाला पाण्याची लाईन अठ्ठा अडतीस कोटी रुपया पाण्याच्या लाईनला दिले. पैसे कोणाच्या खिशात गेले, कॉन्ट्रॅक्टरच्या किती, लोकप्रतिनिधीच्या किती, याचा पण तपास आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीत तुम्हाला आश्वासित करतो की मी मागणी केलेली आणि तीच मागणी आपण पुढे करावी अशी माझी इच्छा आहे. ही पाईपलाईन शहापाड्याहून नको, ती पाईपलाईन अंतोऱ्याहून आम्हाला पाहिजे. जे मेन लाईन आहे ते अंतोऱ्यावर पाहिजे आणि अंतोऱ्याच्या वरती आपल्या कोपरोलीला आपल्याला पाण्याची टाकी पाहिजे. मी बाळगंगाच्या आलेल्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो, मागे काय झालं ते मला माहिती नाही. याच्या पुढे जमिनीकडे पाव आणि सरकारी यंत्रणा थांबून टाकू आणि रस्त्यावर आपल्याला बसायचं आहे आणि पेण खोपोली रस्ता संपूर्ण बंद करायचा आहे. त्या जागेचा भाव काय? जागा घेतली आपली वीस वर्षापूर्वी, ऍक्विशन केलं, शिक्के मारले आणि आज त्या ठिकाणी एकही रुपया मिळाला नाही. जागा कोणाला, पाणी कोणाला? सिडकोला. ते काय शेतीसाठी पाणी नाही, काय इंडस्ट्रीसाठी नाही. सिडको म्हणजे एक मोठा दलाल आहे. शेतकऱ्यांची जमीन कमी भावाने घ्यायची आणि भांडवलदार आणि बऱ्या लोकांना आणि बड्या पगारदारांना निवासाची सोय करायची, बरोबर आहे ना? तिथे भरपूर प्रॉफिट आहे. मग आम्हाला सिडकोच्या रेटनी पैसे मिळाले पाहिजे, ही आपली मागणी आहे. मी काय बोलतो समजलं समजलं बाळगंगावाल्यांना? हे हा प्रोजेक्ट कोणासाठी आहे? सिडकोसाठी आहे. तर सिडकोच्या रेटनी आम्हाला द्यायचं आहे. तुम्ही कोणालाही पुढारी मला पण करू नका, तुमचे पुढारी तुम्ही वा.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.